Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्यापैकी बरेच जण स्वयंपाक केल्यानंतर उरलेले पदार्थ फ्रीजमध्ये ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी खातात. पण काही पदार्थ असे आहेत की ते फ्रीजमध्ये ठेवले तर त्यांची पौष्टिकतेचा नाश होतोच, शिवाय ते हळूहळू आपल्या शरीरासाठी Slow Poison बनतात. आज मी तुम्हाला असे 5 धोकादायक पदार्थ सांगणार आहे जे फ्रीजमध्ये कधीही ठेवू नयेत. पहिला पदार्थ म्हणजे भात. बऱ्याच घरात उरलेला भात फ्रीजमध्ये ठेवला जातो. भातामध्ये बॅसिलस सिरियस नावाचे जीवाणू असतात. थंड तापमानात ते पूर्ण मरत नाहीत. भात पुन्हा गरम करून खाल्ल्यास फूड पॉयझनिंग होऊ शकते. पोटदुखी, जुलाब, उलट्या अशी लक्षणे दिसू शकतात. उपाय: भात ताजा खावा किंवा उरलेला भात जास्तीत जास्त 4 ते 5 तासात संपवावा. 2. अंडी. उकडलेली अंडी फ्रीजमध्ये ठेवल्यास त्यांचा सल्फर कंटेंट वाढतो. यातून हायड्रोजन सल्फाईड गॅस तयार होतो, जो शरीरासाठी हानिकारक ठरू शकतो. उकडलेली अंडी थंड करून खाल्ल्याने पोट बिघडणे, गॅस, फूड इन्फेक्शन होऊ शकते. उपाय: उकडलेली अंडी ताजी खा, 1 ते 2 तासापेक्षा जास्त ठेवू नका. 3. उकडलेले बटाटे. उकडलेले बटाटे थंड केल्यावर त्यामध्ये क्लॉस्ट्रिडियम बॉट्युलायनम नावाचे जीवाणू वाढतात. हे जीवाणू नर्व्ह सिस्टीमवर परिणाम करतात. त्यामुळे चक्कर येणे, थकवा आणि गंभीर केसमध्ये फूड पॉयझनिंग होऊ शकते. उपाय: उकडलेले बटाटे ताजे वापरा. जर उरलेच तर त्याचा पराठा, कटलेट किंवा भाजी लगेच बनवा, फ्रीजमध्ये ठेवू नका. पदार्थ क्रमांक 4, पालेभाज्या. पालक, मेथी यासारख्या पालेभाज्या शिजवल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवू नयेत. यामध्ये नायट्रेट असते, जे थंड झाल्यावर नायट्राईटमध्ये बदलते. हे नायट्राईट शरीरात गेल्यावर रक्तातील ऑक्सिजन कमी करते आणि दीर्घकाळात कॅन्सरची शक्यता वाढवते. उपाय: पालेभाज्या नेहमी ताज्या खा. जर उरल्या तर दुसऱ्या दिवशी गरम करून अजिबात खाऊ नका. सर्वात महत्त्वाचा आणि पाचवा घटक म्हणजे गरम तेलात तळलेले पदार्थ. समोसा, भजी, पुरी, वडा असे तळलेले पदार्थ फ्रीजमध्ये ठेवल्यावर त्यातील तेलाचे ट्रान्सफॅट वाढते. पुन्हा गरम केल्यावर त्यातून हानिकारक केमिकल्स बाहेर पडतात. हे पदार्थ हृदयविकार, कोलेस्ट्रॉल वाढवणे आणि पचनाच्या समस्या निर्माण करतात. उपाय: तळलेले पदार्थ नेहमी ताजे खा. उरलेले तळकट पदार्थ दुसऱ्या दिवशी खाणे टाळा. म्हणून मैत्रिणींनो लक्षात ठेवा, फ्रीज ही सुरक्षितता देणारी जागा असली तरी काही पदार्थ तिथे ठेवले तर उलट Slow Poison ठरतात. हे 5 पदार्थ टाळा आणि आपल्या कुटुंबाचं आरोग्य जपा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अजून अशाच आरोग्यदायी किचन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.